आपल्या अभिनयाने आजही प्रेक्षकांच्या मनात घर करणारी अभिनेत्री Aishwarya Narkar वयाची 50शी ओलांडल्यानंतरही एखाद्या 25शीतल्या अभिनेत्रीप्रमाणे दिसतात. त्या नेहमीच त्यांच्या फॅशनमुळे चर्चेत असतात. ऐश्वर्या या सोशल मीडियावर देखील ॲक्टिव्ह असतात. सतत योगा, फॅशन आणि ब्युटी रिलेटेड व्हिडिओज त्या शेअर करतात. असाच एक आपल्या स्किन केअर रुटीनचा भाग असलेला एक व्हिडिओ त्यांनी सोशल मीडियावर शेअर केलाय. या व्हिडिओमध्ये त्या चेहऱ्यावर कोरफड लावताना दिसतायत. घरातील लावलेली कोरफड घेत त्यांनी आपल्या चेहऱ्यावर सगळीकडे लावली. त्यांच्या तरुण आणि ग्लोईंग त्वचेसाठी त्या या ब्युटी टिप्सचा वापर करताना दिसतायत. हा व्हिडिओ शेअर करत त्यांनी खाली कॅप्शनमध्ये लिहिलंय की ॲलोवेरा जेलमध्ये त्वचेला थंडावा आणि त्वचा मऊ करणारे गुणधर्म असतात. उन्हामुळे टॅन झालेल्या त्वचेसाठी उत्तम पर्याय हा असेल. तसंच ॲलोवेरा त्वचेचा त्रास कमी करतो, जखमा लवकर भरून येण्यास मदत करते आणि तसंच आरोग्यही सुधारतं, असं त्यांनी या व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये लिहिलंय. Aishwarya Narkar यांनी सांगितलेला सोपा घरगुती उपाय करून तुम्हीही ग्लोईंग तरुण त्वचा टिकवून ठेवू शकता. दरम्यान Aishwarya Narkar यांची झी मराठीवरील सातव्या मुलीची सातवी मुलगी ही मालिका देखील प्रचंड गाजली होती. तसंच आपल्याला त्या सोशल मीडियावर अनेक रील्स आणि फोटोशूट्समधून आपल्या भेटीला येत असतात. तुम्हाला Aishwarya Narkar यांनी सांगितलेला हा घरगुती उपाय आवडला का हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.